नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण vidhyavikaspariksha2024 इयत्ता चौथी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे प्रश्न 1 ते 3 साठी सूचना आहे, खालील उतारा वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. इथे आपल्याला सुगरण पक्षाच्या घरट्याबद्दल माहिती दिलेली आहे. आता आपण उतारा वाचत नाही, डायरेक्ट आपण प्रश्न बघूया. सुगरण पक्षी कशाचा वापर करून घरटे बांधतो? मग बघा बरं, इथेच दिलेलं आहे की सुगरण पक्षी गवताच्या बारीक व चिवट कांड्या व चोच यांचा वापर करून काय करतो, घरटं विणतो. बघा इथे आहे गवताच्या बारीक व चिवट कांड्या गोळा करतो आणि आपल्या चोचीने सुबक व भारी घरट विणतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. सुगरणीचे घरटे कोणत्या झाडांना टांगलेले असते? बघा इथे निंब बाबळीच्या झाडाच्या फांदीला हे घरटे झोक्यासारखे टांगलेले असते. मग निंब बाबळीच्या, मग बघा इथे बाबळीच्या व लिंबाच्या, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वरील उतार्यात कशाचे वर्णन आले आहे? मग वरील उतार्यामध्ये सुगरण पक्षाच्या घरट्याचे वर्णन आले आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 4 ते 6 साठी सूचना, खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा पर्याय क्रमांक निवडायचा आहे. अरे अरे कळसा हसू नको पाहू, पायरीचा मी दगड तुझाच की भाऊ, मी तर बडा कळस माझ्या किरीट जळजळीत, पायरीचा तू दगड पडलास धूळ गिळीत. अरे अरे कळसा जरा बघ जरा तरी, पायरीचा मी दगड तुझा भाऊ गरीब जरी, मी उंच कळस चढणार आकाशी, पायरीचा तू दगड पडणार तळाशी. कळसाचा दगड गर्वाने चढला, पायरीचा दगड मान घालून बसला. इतक्यात आला सज्जन देवदर्शन करीत, पायरीवर बसला रामराम करीत. इतक्यात आला कावळा पंख फडकावीत, जाऊन बसला कळसावर काव काव करीत. बघा सुंदर अशी कळस आणि पायरीचा दगड यांच्यामध्ये हा संवाद झालेला आहे. आता आपण प्रश्न बघूया. या कवितेत कोण कोण बोलत आहेत? आता बघा या कवितेमध्ये कोण कोण बोलत आहेत विचारले. आता इथे बघा कळस बोलत आहे, आणि पायरीचा दगड पण बोलत आहे, पायरीचा दगड पण बोलत आहे. आता इथे कावळा कावकाव करीत आहे, बसला कळसावर कावकाव करीत. मग कावळा कावकाव करतोय म्हणजे तो कावकाव ओरडतोय, पण तो यांच्याशी बोलतोय का? मग हे दोघंच एकमेकांशी बोलतात, कळस आणि पायरीचा दगड. मग कोण कोण बोलत आहे तर कळस आणि पायरीचा दगड. कावळा कावकाव करतोय पण तो यांच्याशी बोलतोय का? नाही. मग हे दोघंच एकमेकांशी बोलतात. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे कावळा व पायरीचा, सॉरी कळस व पायरीचा दगड, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. कळसाचा स्वभाव कसा वाटतो? बघा कळसाला गर्व होता की तो वर होता म्हणून, उंच कळस हो की नाही, आकाशी चढदार असं, आणि तो दुसऱ्या पायरीवरच्या दगडाला काय करायचा, हिनवायचा. म्हणजेच कळसाचा स्वभाव कसा होता तर गर्विष्ठ होता. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा इथे या प्रश्नामध्ये कावळा कावकाव करतोय, मग त्याच्यामध्ये कदाचित हाही पर्याय येऊ शकतो की नक्की काही सांगता येत नाही, कारण कावळा कावकाव करत होता, कोण कोण बोलत होते, कावळा एकटा कावकाव करत होता, मग कदाचित हेही असू शकतं, पण तरी पण मला असं वाटतं की हेच उत्तर असेल. तुम्हाला कोणतं उत्तर वाटतंय ते तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सहावा प्रश्न, कळसाचा गर्वहरण करणारी कोणती घटना घडली? बघा पायरीवर एक सज्जन बसला पण कळसावर एक कावळा बसला, म्हणजेच काय, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 7 ते 9 साठी सूचना. खालील प्रश्नात सुसंगत परिच्छेदाचे 3 वाक्य दिली आहेत, त्या प्रत्येक वाक्यांमध्ये भरावयाच्या शब्दांच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. सर्व मुलांनी टिंबटिंबची तयारी केली. आता बघा 7वा, 8वा आणि 9वा हे तीनही प्रश्न एकमेकांशी रिलेटेड प्रश्न आहेत, मग त्यामुळे तीनही प्रश्न आधी वाचून घेऊया आणि मगच आपलं उत्तर ठरवूया. शाळेत पुण्यतिथी निमित्त टिंबटिंब आयोजन करण्यात आले होते. म्हणजे आता बघा इथे पुण्यतिथी होती, मग पुण्यतिथी निमित्त काय असतं तर भाषणच असतं, मग क्रीडा स्पर्धा, सहल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम हे काही येणार नाही. मग आपलं इथे उत्तर काय आहे, भाषणाची. सर्व मुलांनी भाषणाची तयारी केली होती, पर्याय क्रमांक 2. शाळेत पुण्यतिथी निमित्त टिंबटिंब आयोजन करण्यात आले होते. बालसभेचे, स्नेहभोजनाचे, खेळाचे का पूजेचे? स्नेहभोजन जेवण असेल का पुण्यतिथीला? नाही आहे. खेळ नाही, पूजा पण नाही, मग काय बालसभेचे, पर्याय क्रमांक 2 हे, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. नववा प्रश्न, आज 1 ऑगस्ट टिंबटिंब जयंती, सॉरी टिंबटिंब पुण्यतिथी. मग 1 ऑगस्टला लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी असते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. कारण आपल्याला माहिती आहे पंडित नेहरू, आपण बालदिन साजरा करतो, पंडित नेहरूंची जयंती असते 14 नोव्हेंबरला, महात्मा गांधीजींची जयंती असते 2 ऑक्टोबरला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते 14 एप्रिल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया.
भाजी या नामासाठी योग्य नसलेले विशेषण पर्यायातून शोधायचं आहे. आता सडलेली भाजी असते, भाजी खराब झाली की ती सडते. ताजी भाजी असते, महाकाय टवटवीत पण भाजी असते. महाकाय भाजी असते का? नाही. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, खोंड या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द पर्यायातून शोधा. मग आपल्याला माहिती आहे तो खोंड ती कालवड, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, वचनानुसार गटात न बसणारा पर्याय निवडा. बघा आता वचन, वचन म्हणजे काय? एक वचन अनेक वचन. आपल्याला माहिती आहे एक खाट अनेक खाटा, मग हे खाटा काय आहे? अनेक वचन आहे. एक फाटा अनेक फाटे असतात, मग इथे हे सुद्धा काय आहे? एक फाटा, हे एक आहे, हे एक वचन आहे. आता बघा एक लाट अनेक लाट आहे, अनेक वचन आहे. एक वाट अनेक वाट आहे, पण अनेक वचन आहे. मग बघा अनेक खाटा अनेक लाटा अनेक वाटा एक फाटा, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, सर्वांचे भले हो काळ ओळखा. सर्वांचे भले हो हे कोणता काळ आहे? भविष्यकाळ, कारण सर्वांचं चांगलं होऊ दे हो की नाही याचा अर्थ. मग काय आहे? भविष्यकाळ, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, केवढा हा हत्ती या वाक्यात शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? केवढा हा हत्ती, आपल्या तोंडातून उद्गार बाहेर पडलेत, मग कोणतं चिन्ह पाहिजे? उद्गार चिन्ह, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, किती उंच आहे ही इमारत या वाक्यातील उद्देश ओळखा. आपल्याला माहिती आहे उद्देश म्हणजे काय? कर्ता. मग या वाक्यामध्ये उद्देश काय आहे? कर्ता कोण आहे तर इमारत, आणि इमारतीसाठी कोणता शब्द आहे तर ही. मग ही इमारत हे आपलं या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी अशुद्ध शब्द पर्यायातून शोधा. उत्तर बरोबर आहे, पूर्व बरोबर आहे, पश्चिम चुकीचं आहे, दक्षिण बरोबर आहे, कारण पश्चिम शब्द आपण हा असा लिहितो पश्चिम, म्हणून मी इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी वाक्यप्रचार नसलेला पर्याय ओळखा. पाणी पडणे, पाणी सोडणे, पाणी पाजणे हे तीनही वाक्यप्रचार आहेत आणि पाणी टाकणे हा मात्र काही वाक्यप्रचार नाही, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, अभ्यास न करणाऱ्या श्यामने परीक्षेची चांगलीच टिंबटिंब खाल्ली होती. हाय, सुपारी, आवड, धास्ती. सुपारी आणि आवड हे दोन पर्याय तर येणारच नाही आहेत. आता हाय खाणे आणि धास्ती खाणे याचा अर्थ एकच आहे. हाय खाणे म्हणजे पण भीती घेणे आणि धास्ती म्हणजे पण भीतीच, हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत. पण इथे बघा परीक्षेची चांगलीच खाल्ली होती, हाय खाल्ले, हाय खाणे असतं आणि धास्ती घेणे असतं, मग इथे काय येणार आहे? हाय खाल्ली होती, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, डॉक्टर या शब्दासाठी पर्यायी marathi शब्द पर्यायातून निवडायचा आहे.
मुनी, परिचारक, नर्स, वैद्य. तर डॉक्टर या शब्दाला marathi शब्द आहे वैद्य, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. भूमी या शब्दासाठी समानार्थी नसणारा शब्द कोणता? बघा भूमी, भूमीचा अर्थ भू पण आहे, जमीन पण आहे आणि धरती पण आहे. म्हणजे भूमीचे भू, जमीन आणि धरती हे तीनही समानार्थी आहेत. आपल्याला समानार्थी नसणारा पाहिजे. मग नसणारा कोणता आहे तर वन, कारण वन म्हणजेच काय? रान, अरण्य, जंगल. पुढचा प्रश्न बघा. अध्ययन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. अध्ययन म्हणजे शिकणे, मग शिकणे म्हणजे आपण विद्यार्थी जे असतात त्याला अध्ययन करणे म्हणजे शिकणे, आणि अध्ययनच्या विरुद्धार्थी शब्द म्हणजे अध्यापन. अध्यापन, मग अध्यापन कुठे आहे तर पर्याय क्रमांक 2. अध्ययन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अध्यापन म्हणजे शिकवणारा. पुढचा प्रश्न बघा. उभा व आडवा शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या चौकटीत योग्य पर्याय निवडा. आता बघा इथे महाभारत, इथे जर आपण भा हे अक्षर ठेवलं तर महाभारत आणि भारतीय दोन्हीही अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी असलेला जोडशब्द पर्यायातून निवडा. मेवा मिठाई, नफा तोटा, हावभाव, ताळमेळ हे सगळेच जोड शब्द आहेत, पण आपल्याला काय सांगितलंय विरुद्धार्थी. मग बघा बरं इथे नफा, नफा म्हणजे फायदा आणि तोटा म्हणजे तोटा म्हणजे नुकसान. मग नफा आणि तोटा हे दोन्ही एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि हे दोन्ही जोड शब्द आहेत. मग असं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नफा तोटा. 24वा प्रश्न, खालीलपैकी अलंकारिक नसलेला शब्द पर्यायातून निवडा. शकुनी काका, शकुनी काका हा अलंकारिक शब्द नाहीये, मग शकुनी मामा असतो. शकुनी मामा म्हणजे काय? कपटी मनुष्य. बोके संन्यासी म्हणजे काय? ढोंगी मनुष्य. नंदी बैल म्हणजे काय? हो हो म्हणणारा. मग अलंकारिक नसलेला शब्द आहे शकुनी काका, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, खालीलपैकी आपले राष्ट्रीय प्रतीक कोणते? आता बघा इथे राजमुद्रा, राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वज. राष्ट्रगीत हे आपलं राष्ट्रीय प्रतीक आहे आणि राष्ट्रध्वज हे सुद्धा आपलं राष्ट्रीय प्रतीक आहे. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर येणार आहे सर्व पर्याय बरोबर, पर्याय क्रमांक 4. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.